रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. येवला नगर परिषदेकडून शहरात नायलॉन मांजा विरोधात धडक मोहीम राबविण्यात आली. कुंभार गल्ली, पिंजर गल्ली तसेच नांदगाव रोड या परिसरात तपासणी करत मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. जप्त केलेला नायलॉन मांजा आसऱ्यांसह जागेवरच नष्ट करण्यात आला. ही कारवाई येवला नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत दीपक जावळे, संदीप बोढरे, लखन बाकळे, साहिल गोसावी, प्रभाकर वाघ आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितलं की नायलॉन मांजाचा वापर केल्यानं पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, तसेच पशुपक्षी, प्राणी आणि माणसांच्या जीवाला धोका निर्माण होतो. त्यामुळे कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. सण उत्सव पारंपरिक व पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरे करावेत, जेणेकरून पर्यावरणाचं संरक्षण होईल आणि कोणालाही हानी पोहोचणार नाही. नगर परिषदेनं स्पष्ट केलं आहे की भविष्यातही नायलॉन मांजाविरोधात अशाच प्रकारच्या कठोर कारवाया सुरू राहणार असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहकार्य करावे व सुरक्षित पर्यावरण स्नेही सण साजरे करावेत, असे आवाहन नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आलं आहे. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.